मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज आपल्यासोबत जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब Ayush Prasad सर आपल्यासोबत जुळलेले आहेत. काही त्यांच्या जीवनबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत की एक खूप महत्त्वाचा विषय म्हटलं गेलं आहे की संघर्ष सर्वच आपल्या जीवनमध्ये करत असतात, मात्र या जे पोझिशनवर पोहोचण्यासाठी त्यांना जे या ठिकाणी संघर्ष केलेला आहे, त्यांच्यापासून जे युथ पिढी येणार आहेत त्यांना नक्कीच या ठिकाणी इन्स्पिरेशन भेटणार आहे. त्यासाठी आपली आज खास चर्चा अ, जिल्हाधिकारी साहेबांसोबत आहे. सर, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
Sir, स आपण जे अ, बालपणपासनं तर कलेक्टरपर्यंतची जी पोस्ट आपण अचीव केलेली आहे त्याच्याबद्दल आपला जे जीवन प्रवाह राहिलेला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल सर थोडं?
अ, जीवन प्रवाह म्हणजे मेहनत तो आपण सगळेजण करतो, बट देवांचा आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद, त्यामुळे म्हणजे मेहनताला काय काय विषयाबद्दल यश मिळाला, काही गोष्टीबद्दल नाही मिळाला, परंतु सगळ्या गोष्टीबद्दल संघर्ष करता करता इथपर्यंत येण्याची मला संधी मिळालेली आहे. इससे पुढे पण मी मी होऊ शकत होतो मध्ये मला कधी कधी वाटते, परंतु काही गोष्टीमध्ये यश, काही गोष्टीमध्ये अपयश आणि त्याचा परिणाम आहे की मी आज या ठिकाणी आहे. आणि जीवन जसं सगळ्यांचं असतो, आई वडिलांचे आशीर्वाद प्रेमाने मी म्हणजे माझा जन्म रांची झारखंडला झाला. त्याच्यानंतर मी कर्नाटकामध्ये होतो, तिथे शिकलो, दिल्लीमध्ये शिकलो, फिर कॉलेजला मी अभियांत्रिकी विद्युत अभियांत्रिकीची मी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी <clears throat> त्याच्यानंतर मी कॉर्पोरेट जगतमध्ये पाच वर्ष काम केलं. काय काय टाईममध्ये कॉलेजमध्ये असताना पार्ट टाईम पत्रकार म्हणून पण काम केलं. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधराच्या बॅचमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत आलो. महाराष्ट्रामध्ये चार जिल्ह्याला सेवा दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये धाराशिव, पुणे, अकोला आणि आता जळगाव या चार जिल्ह्यामध्ये मी सेवा दिलेला आहे. आणि भारतीय प्रशासकीय सेवा आणि महाराष्ट्रामध्ये आता मला नऊ वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्या समक्ष आहे.
अ, सर, तुम्हाला जीवनामध्ये असं प्रथमतः कधी वाटलं की आपण कलेक्टर व्हावा करून, ती संकल्पना तुमच्या मनामध्ये कधी आली?
माझी मनामध्ये कलेक्टर व्हावा म्हणून संकल्पना मी ज्यावेळी कॉलेज संपून मी कॉर्पोरेट जगतमध्ये होतो, तर माझी आजोबांनी मला सांगितलं की प्रशासकीय सेवेसाठी तुम्हाला विचार करायला पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यावर मी यू पी एस सीची अभ्यास सुरू केली. माझी आई पण जिल्हाधिकारी होती, ते दोन जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून ते कार्यरत होती. तर मी कलेक्टरचं जीवन काय आहे मी त्या काळात पाहिलं होतं, परंतु मला माहीत नाही होतं की नेमकी याच्यामध्ये आहे का. परंतु मोठे झाल्यानंतर ज्यावेळी त्यांनी सांगितलं, मी विचार केला. माझ्या मा माझ्या जो कॉलेजमध्ये जो रूममेट होता त्यांनी पण याच्यासाठी यू पी एस सीसाठी ते अभ्यास करत होता. त्यांना बघून मला वाटलं की मी पण प्रयत्न करतोय आणि प्रयत्नाला यश मिळाली आणि आज मी तुमच्या समक्ष आहे.
अ, सर, जसं की प्रथमतः आपली जसं आपण अ, संकल्पना आली की आपण कलेक्टर व्हावा करून आपले जे सोबतचे जे मित्रमंडळी होते त्यांच्याशी आपण त्यावेळेला चर्चा केली. मग असं जेव्हा पहिल्यांदा जेव्हा तुम्ही एक्झाम अटेंड वगैरे केली असेल तर त्याच्यामध्ये काय काय असं तुम्हाला कधी असं आढळून आलं नाही का काही संघर्षामध्ये, की जसं फर्स्ट टाईम आपण अटेम्प्ट केली तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपण क्वालिफाईड झालेत का?
नाही, मी दुसरे मी पहिल्या टाइममध्ये क्वालिफाय झालो, बट मी याच्यामध्ये क्वालिफाय झालो, म्हणजे अलाइड सर्व्हिसेसमध्ये क्वालिफाईड झालो आणि दुसऱ्या टाइममध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत आलो. बट याच्यामध्ये मेन जो आपला अनुभव होता याच्यामध्ये की म्हणजे मित्रांची, म्हणजे एक कुठल्याही परीक्षामध्ये ज्या पद्धतीमध्ये आपण तयारी करतो त्याच्यासाठी आपलं करायचं आहे. तुम्ही आधी जास्त विचार करत बसले की हे एवढं मोठं काम आहे, खूप मोठा संघर्ष आहे, तर तुम्हाला कुठलंही काम संघर्ष वाटेल. परंतु यदि तुम्ही ठरवलं की आता करायचं आहे आणि जास्त फार विचार न करता तुम्ही कामावर लक्ष दिले, तर सगळे काम आनंदी वाटते. आता प्रशासकीय सेवेमध्ये काम करताना पण तसंच मी विचार करतो की संघर्ष नाही, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही नवीन करण्यासारखं आहे, नवीन शिकण्यासारखं आहे, प्रश्न सोडवण्यासारखं आहे. तसंच जसे शिक्षण घेताना आपण आपले समोरचे प्रश्न सोडवत बसतो, तसंच याच्यामध्ये पण सोडवायचं आहे. आणि मी तसंच त्या ठिकाणी पण केलं आणि म्हणजे मेहनत घेतली का आणि काय प्रमाणात यश मिळालं.
अ, सर, जसं की कोचिंगबद्दल आपण जर बोलणं गेलं तर कोचिंग पण केली होती का सर आपण?
नाही, मी यू पी एस सीसाठी कोचिंग नाही घेतली होती. त्याच्यामध्ये ओनली इंटरव्ह्यूसाठी मॉक इंटरव्ह्यूज घेतली होती, परंतु यू पी एस सीसाठी मी कोचिंग नाही घेतली होती. त्याचं कारण हे होतं की मी I I T जेईच्या ज्यावेळी मी अभ्यास करत होतो तर त्यावेळी मी कोचिंग घेतली होती आणि मला वाटते की मी माझी मला त्या काळात वाटायचं की कदाचित की मी अजून जास्त चांगला परफॉर्मन्स मी त्या परीक्षेमध्ये दिलं दिलं असतं यदि मी स्वतःहून अभ्यास केला असता. परंतु या ठिकाणी तो हा विचार होता माझ्या मनात, तो या मी यू पी एस सीसाठी मी असं ठरवलं की कोचिंग नाही घ्यायचं. पण परंतु प्रत्येकांचे आपले आपले जीवनमध्ये आपला आपला संघर्ष आहे आणि कोचिंग जो आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये बदल झाल्यामुळे आज जो रिसेंट बॅचेस मला दिसतोय ते तो ऑनलाईन शिक स्वतःहून अभ्यास करतात, तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अभ्यास करतात. तो विभिन्न प्रकारे आता मेथड आहे. शेवटी आपल्याला एक ज्ञान आहे, ते ज्ञान प्राप्त करायचं. त्याच्या मार्ग विभिन्न असू शकतात. तुम्ही पुस्तक वाचा, कोचिंग घ्या, मार्गदर्शन घ्या, तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करा. शेवटी एक ज्ञान आहे, हा ज्ञान प्राप्त करायचं. आणि यू पी एस सीची परीक्षा फार म्हणजे इंटरेस्टिंग परीक्षा आहे. त्याच्यामध्ये भारत देशाबद्दल, जगाबद्दल आणि आपले देशाच्या संदर्भात विभिन्न रीती आपण ते बघतो. एक एक तीनशे साठ डिग्रीच्या एक दृष्टिकोन आपण त्याच्यामध्ये तयार करतोय. देशाबद्दल एक एक आपण डिस्कवर करतो भरपूर गोष्टी, आपला इतिहास, आपला भूगोल, आपला अर्थव्यवस्था इत्यादी इत्यादी इत्यादी, कायदा कानून, संविधान. तर या सगळ्या गोष्टी आपण त्या परीक्षामध्ये करतो आणि एक आनंदी गोष्टी आणि ते आपल्या जीवनमध्ये एक एक चांगली सुरुवात असतो.
अ, सर, जसं की आपल्याला पहिल्यांदा प्रथमतः कळाला ज्या वेळीला की मी कलेक्टरमध्ये आपला सिलेक्शन झालेलं आहे, त्यावेळीचे काय एक्सपिरियन्स सांगाल?
नाही, <clears throat> माझी ज्यावेळ कळाला की माझी निवड झालेली आहे, मी तो काम करत होतो आणि माझ्यासमोर काही जण बसलेले होते आणि मला कोई मेसेज केला की तुमची असं असं सिलेक्शन झालेली आहे. तो फिर मी म्हटलं की एक बार परत तपासून घ्या की सेम आहे, नाही तर सेम नामचा दुसरा कोई माणूस सिलेक्ट झाला आणि मी गावभरात लड्डू वाटत फिरलो ते योग्य होणार नाही. तो फिर ज्यावेळी मी स्वतः यू पी एस सीच्या साईटवर जाण्याचा प्रयत्न केला तो इंटरनेट जरा स्लो होता, तो ते दिसत पण नाही होता, तो मी स्वतः कन्फ्युज होतो आणि माझ्या समोर बसलेले लोक माझ्यावर तक्रार करणं सुरू केले की बघा काम माझ्या करत नाही, तुम्ही मोबाईलवर खेळताय. तो आता त्याला काही समजून सांगायचं होतं. फिर मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर रिझल्ट तपासली, रिझल्ट खरी निघाली, रोल नंबर तपासला, ते खरी निघाली. उसके बाद मी माझ्या परिवारांना फोन करणं सुरू केलं. सगळे लोकांचे आयदर नंबर बिझी होता, कोई उचलला नाही आणि मी एकटा हॉस्टेलमध्ये राहत होतो, तर शेवटी मी एकटा होतो आणि दोन तास नंतर ये झाली. मी मा सर्वप्रथम मी माझ्या आजीला सांगितलं की असं असं झालंय. ते मला कदाचित दुपारचा वेळ होता, ते झोपलेली असेल, त्यांनी म्हटलं हा ठीक आहे करके फोन ठेवून दिला त्यांनी. <laughs> तो मी अशी असा अनुभव आहे, प्रत्येकांचे वेगळे अनुभव असतात, तर हे माझे अनुभव होते. आणि <clears throat> त्याच्यानंतर ज्यावेळ सगळ्यांना कळलं तर ते अभिनंदन दिलं आणि काही लोक तो अजूनही मला अभिनंदन देतात आणि जवळपास दहा वर्षाची झालेली.
अ, सर, जसे की अ, बरेचसे जे यूथ आहेत ते आज पण यू पी एस सीला अटेम्प्ट करत आहेत, त्यांचा संघर्ष सुरूच आहे. मात्र ते कुठेतरी काही शिक्षणामध्ये असतील किंवा काही कोचिंग असतील किंवा काही काही कारणास्तव ते कुठेतरी कमी पडत आहेत U P S C qualify करण्यासाठी. तर आपल्याकडनं काय आपण संदेश देऊ देणार?
सर्वप्रथम यही संदेश देणार आहे की जीवनमध्ये चाहे ते यू पी एस सी असेल या बाकी कुठल्याही गोष्टी असेल, ते be all and end all नसतो. म्हणजे ते येही आहे आणि याच्याशिवाय काही नाही, ते अजिबात असं नसतो. तो एक गोष्टी प्रत्येकाने त्या गोष्टीची जाणीव ठेवावा आणि जीवनमध्ये बाकी गोष्टी पण, तुम्ही एक गोष्टीमध्ये तुम्हाला काही अपयश झाला तर याचा अर्थ आणि कुठल्याही परीक्षा तुमच्याबद्दल काय सांगत नाही, तुमची तयारीबद्दल सांगतो. या गोष्टीची आपण लक्षात घ्या. आणि जो जण सिलेक्ट झाले त्यांनी पण काय अहंकार करण्याची गोष्टी नाही आहे आणि जो नाही सिलेक्ट झाले त्याला फार दुःख होण्याची पण गोष्टी, दुःखी होण्याची पण काही गोष्टी नाही. हा एक सर्वप्रथम हा गोष्टी मी सांगतो. देशाची सेवा करण्यासाठी विभिन्न प्रकारे आपल्याकडे संधी आहे आणि त्या संधी आपण वापर करू शकतो. यू पी एस सी असेल, हे सगळे जो परीक्षा आहे ते एक एलिमिनेशन परीक्षा आहे. कुठल्याही परीक्षामध्ये जसं असतो की आपल्याला एकशे ऐंशी लोक सिलेक्ट होणार I A एसमध्ये आणि ओव्हरऑल यू पी एस सीचे तेवीस सेवा जो आहे त्याच्यामध्ये सदा साधारणतः आठशे से एक हजार लोक दरवर्षी सिलेक्ट होणार, त्याच्यापेक्षा जास्त लोक त्या परीक्षा लिहिणार. तर ही एक एलिमिनेशन परीक्षा आहे. त्या परीक्षामध्ये आपण किती चांगल्या पद्धतीमध्ये आपण परफॉर्म करू शकतो त्याच्याबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे.
याच्यामध्ये सर्वप्रथम हे आहे की आपला नॉलेज बेस चांगला असला पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की त्या नॉलेजला परीक्षामध्ये जो अपेक्षित आहे, ज्या गोष्टीची परीक्षा चालू आहे त्याला तशा प्रेझेंट करता आलं पाहिजे. चाहे ते एम सी क्यू असेल म्हणजे स्पेसिफिक नॉलेज पाहिजे, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे, चाहे तुमची मेन्सची परीक्षा असेल ज्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही गोष्टीला ॲनालिसिस करून त्या गोष्टी लिहिता आलं पाहिजे, आणि या इंटरव्ह्यूची परीक्षा असेल ज्या ठिकाणी तुमची पर्सनॅलिटी महत्त्वाची आहे ते दाखवता आलं पाहिजे की तुमची पर्सनॅलिटी चांगली आहे, वाईट आहे. या गोष्टी, तीन गोष्टी त्याच्यामध्ये आहे. तर यदि आपण या तीन गोष्टीबद्दल लक्ष घेतला तर ये. आणि मी तो मी माझ्या जीवनमध्ये तो मी छत्तीस परीक्षा दिलेली. मी तो रेल्वेच्या म्हणजे अगदी अप्रेंटिसपासून सगळे जेवढ्या परीक्षा तुम्ही विचार करू शकतो मी दिलेलं आहे. कायमध्ये मी सक्सेस झालो, कायमध्ये नाही झालो. आणि यही जीवन आहे. आणि आजचे आज के काळमध्ये पण आपण मेहनत करतो, सकाळ संध्याकाळी हे करतो, आणि कधी कधी वाटते की मला मेहनतचे काय फल मिळालं. जसं कल मी म्हणजे सकाळी साडेनऊ वाजता सुरू केले आणि रात्री साडेदहापर्यंत कंटिन्युअस, म्हणजे अगदी टॉयलेट ब्रेक सोडला तर इव्हन जेवणासाठी उठलो नाही, एवढा मेहनत केलं. ज्यावेळी घरी गेलो तो थंडा जेवण होता. तर कधी कधी आपले मेहनतचा फल थंडा जेवण पण असू शकतो.
अ, सर, जसे की आपण दहा वर्षापासून सतत सेवेमध्ये आहेत, भारत देशाची आपण सेवा करत आहेत, जळगाव जिल्ह्याचा एक्सपिरियन्स कसा राहिला आपला?
जळगाव जिल्ह्याचे एक्सपिरियन्स आपल्या सर्वांच्यामुळे फार चांगला राहिलेला आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये काय गोष्टी म्हणजे भरपूर गोष्टी आपण प्रयत्न करतोय. जळगाव जिल्हा जो आहे डेव्हलपमेंटचे कगारवर आहे, मोठे मोठे प्रकल्प चालू आहे, विभिन्न प्रकारचे योजना या ठिकाणी शासनातर्फे, केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या तर्फे चालू आहे. जळगाव जिल्हा प्रत्येक योजना घेण्यामध्ये कसं अग्रेसर होऊ शकते, कसं जास्त जास्त लाभार्थीपर्यंत आपण पोहोचू शकतो, जसा जो वंचित घटक कुठले राहू नये याच्याबद्दल आपण विचार करू शकतो, आणि जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक नागरिकांना आपण कसं पुढे घेऊन जाऊ शकतो, त्यांचं स्वप्न कसं पूर्ण करू शकतो, त्यांच्या मनात असलेले दुःख आपण कसं मुक्त करून एक खुशीचे दिशेने त्याला पाठवू शकतो, याच्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. आणि भरपूर गोष्टीमध्ये आपण कमी पडतोय, परंतु एक परफेक्ट जिल्हा पर आणि प्रत्येक नागरिकांसाठी एक परफेक्ट जीवन कसं आपण तयार करू शकतो त्याच्यासाठी मी असेल, माझ्यासोबत जिल्हा प्रशासनाचे सुमारे एकोणीस हजार म्हणजे जो इलेक्शनमध्ये आपल्याकडे डेटा होता एकोणीस हजार कर्मचारी असेल, शिक्षक असेल, वैद्यकीय अधिकारी असेल, आपले सफाई कामगार असेल, आपण सगळेजण सतत प्रयत्न करत आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीमध्ये प्रयत्न करत आहे आणि आपला विश्वास आहे की जळगाव जिल्ह्याला एक जो स्वप्ननगरी आहे, या जळगाव जिल्ह्याला कसं आपण कृषीप्रधान जिल्हा आहे, कसं आपण याला पुढे घेऊन जाऊ शकतो, विद्युत क्षेत्र असेल, प सिंचन असेल, रस्त्याचा विषय असेल, रेल्वेचा विषय असेल, सगळ्या बाबीमध्ये कसा प्रकल्प पूर्ण होतील, लोकांच्या सेवेत येतील आणि याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. काय काय गोष्टीमध्ये आपलं यश मिळतो, काय काय गोष्टी हळूहळू जातो, काय काय गोष्टी कुठेच हरकत नाही, परंतु आपला प्रयत्न पूर्ण चालू आहे.
तसा शेवटचा प्रश्न येईल. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये अ, बरेचसे अधिकारी लागून गेलेले आहेत कलेक्टर साहेब. आपण त्याच्यापैकी एक अधिकारी आहेत की जे एकदम साधी राहणीमान आपण ठेवतात आणि सर्वांशी आपण डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतात. तर असं प- म्हणजे बरेच कमी अधिकारी असतात, त्याच्यापैकी एक आपण आहेत. तर असं एकदम साधी राहणीमान कसं म्हणजे?
मी म- म्हणजे माझ्या राह राहणीमान माझ्या पदाशी काही संबंध आहे, वो माझ्याशी संबंध आहे. आणि कधी कधी लोक मला म्हणतात की तुम्ही कुछ ज्यादाही साधा राहतात, जरासं तो चांगले कपडे घाला, जरासं तो चांगले हे करा. परंतु प्रत्येकांची व्यक्तिमत्व असतो आणि म्हणजे पद आणि माणूसमध्ये फरक असतो. आयुष प्रसाद आणि आयुष प्रसाद तो आयुष प्रसाद राहणार. आज जिल्हाधिकारी, कल कुछ और, परवा कुछ और, त्याच्या आधी काय, हे सगळे चालू असतो. पद येतो जातो, माणूस माणूस असतो. अगर तुम्ही पदाला स्वतः म्हणजे माणूस करून घेतले तो म्हणजे तुम तुम्ही काहीतरी कुठेतरी तुमचा विचार चुकतोय मला वाटते. आणि या ठिकाणी आपण सेवे देण्यासाठी आहे, आपण कोई राजा महाराजा तर आहे नाही, आपण सेवे देण्यासाठी आहे. तुमचा प्रश्न अगर सुटला तर जिल्हाधिकारी चांगला आहे, तुमचा प्रश्न नाही सुटला आणि तुम्हाला सोडून जगभराचा प्रश्न सुटला तरी तुम्ही म्हणणार की जिल्हाधिकारी अगदी बोगस आहे. तो ये ये जी, जीवन आहे. आणि माझा अनुभव आहे की आपण प्रयत्न करतो की प्रत्येकांचे प्रश्न काय प्रमाणात सुटावा, परंतु दर दिवस कोई ना कोई आपले दालनातून नाखुश होऊन पण जातात. निकाल लागली, एक बाजूला लागली, म्हणजे ज्यांच्या विरोधात गेली ते थोडी म्हणतात की अत्यंत चांगला न्याय झाले मला, ते यही म्हणतात की ये तो अन्याय झालेले आहे. यही जीवन आहे आणि यही यही आपला प्रयत्न आहे की प्र म्हणजे जास्त जास्त लोकांना आपण समाधानी करायला पाहिजे आणि त्या प्रयत्नामध्ये आपण प्रयत्न करत आहे. शंभर टक्केला करणं अवघड आहे, परंतु प्रयत्न चालू आहे.
सर, आपला खूप खूप धन्यवाद. आपण आपला वे- मूल्य अमूल्य वेळ काढून आम्हाला वेळ दिली आणि जे लोकांना आपण जे संदेश दिलेला आहे नक्कीच त्याच्याबद्दल लोक इन्स्पिरेशन घेतील आपल्या माध्यमातून. आपला खूप खूप धन्यवाद साहेब, आपण आम्हाला वेळ दिली.
आप आपलं खूप खूप धन्यवाद की आपण आले आणि आपण माझ्या मुलाखत या ठिकाणी घेतली. आपल्याशी बोलून पण खूप आनंद होत आहे. एम एच नाईन्टीन या यूट्यूब चॅनलला आणि आप त्यांचे सगळे जो संपादक व सगळे पत्रकार कर्मचारीला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि माझी यही इच्छा आहे की तुम्ही असा चांगला काम करावा की महाराष्ट्रभरात, देशभरात आणि म्हणजे जगभरात तुमची पत्रकारितामध्ये एक वेगळी ओळख निर्माण व्हावा आणि पत्रकारितेला पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही चांगला काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम घ्यावा, नाविन्यपूर्ण विचार करावा आणि जळगाव जिल्ह्याचं नाव तुमच्यामुळे पण ओळखीक व्हावा याच्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
सर, खूप खूप धन्यवाद. वेळेस जर असं आम्हाला जर वे- वेळ भेटली आम्ही नक्कीच तुमच्याशी संपर्क करू काही अडचण असल्यास.
तर मित्रांनो, आज जी मुलाखत होती अ, जळगाव जिल्हा अधिकारी साहेबांची, Ayush prasad सरांची, अ, त्यांच्या जीवनामधील जे घडलेले विषय होते त्यांना स्पष्टपणे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जे लोक या ठिकाणी प्रयत्न करत असताना, संघर्ष करत असताना त्यांना कुठेतरी अपयश मिळतं, ते कुठं चुकत आहे त्याच्याबद्दलही सरांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच तुम्ही सरांकडनं इन्स्पिरेशन घेऊ शकतात. हे पूर्ण आपण एपिसोड बघू शकतात. असेच एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेला राहा. बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.